नमस्कार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण चौथा वर्धापन दिन दोन हजार चोवीस शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तालुकास्तरीय पाककृती स्पर्धा, त्याचबरोबर इको क्लबच्या माध्यमातून रानभाज्या महोत्सव व मार्गदर्शन सत्र जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा झरेवाडी, तालुका जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न आणि साजरं झालं. या कार्यक्रमाला जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी योजना श्री किरण लोहार साहेब, त्याचबरोबर तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी श्री सुनील पाटील साहेब यांची विशेष उपस्थिती होती. त्याचबरोबर विस्तार अधिकारी सावंत मॅडम, विस्तार अधिकारी तोटेवाड मॅडम, विस्तार अधिकारी डॉक्टर स्वप्नूर साहेब, केंद्रप्रमुख विष्णू पवार सर, विषयतज्ञ वंदना गुरव मॅडम, उपसरपंच देवेंद्र सनगरे साहेब, माजी सरपंच चंद्रकांत गोताड साहेब, व्यवस्थापन समिती अध्यक्ष विनोद गोताड साहेब, उपाध्यक्षा रिया सनगरे मॅडम, सदस्य विश्वनाथ कळंबटे साहेब, पालक ओंकार आचरेकर साहेब, मार्गदर्शक जयेश काळोखे साहेब, श्री डवरी साहेब, श्री तेंडुलकर सर यांची उपस्थिती विशेष प्रार्थनीय होती. विद्यार्थ्यांनी सर्वच मान्यवरांचे ढोल ताशांच्या गजरात लेझिम पथकाद्वारे, झांज पथकाद्वारे स्वागत केले. या स्पर्धेचं उद्घाटन हातखंबा बीटचे विस्तार अधिकारी डॉक्टर स्वप्नूर साहेब यांच्या हस्ते झालं. त्याचबरोबर या निमित्तानं इको क्लबच्या माध्यमातून जयेशकुमार काळोखे साहेब यांचं या ठिकाणी विशेष मार्गदर्शन सत्र संपन्न झालं. या स्पर्धेमध्ये अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतला. यामध्ये स्वयंपाकी गट आणि पालक ग्रामस्थ गट असे दोन गट होते आणि या दोन गटामध्ये या स्पर्धा संपन्न झाल्या. स्पर्धकांनी सात्विक आहारावर भर दिला. जंक फूडच्या ऐवजी सात्विक आहार असलेले पदार्थ या ठिकाणी या स्पर्धेमध्ये होते. हे या स्पर्धेचं खास वैशिष्ट्य.
स्पर्धेचं परीक्षण विजयश्री अवेरे मॅडम, वैशाली कांबळे मॅडम, त्याचबरोबर श्यामल नागले मॅडम आणि त्यांना सहकार्य हातखंबा नंबर एकच्या घाडगे मॅडम, त्याचबरोबर डांगेवाडीचे रवींद्र सनगरे सर यांनी केलं. केंद्रशाळा झरेवाडीच्या इको क्लबच्या माध्यमातून रानभाज्यांचं खास प्रदर्शन या निमित्तानं मांडण्यात आलं होतं. विविध प्रकारच्या रानभाज्या या प्रदर्शनात मांडण्यात आल्या होत्या. अत्यंत सुंदर आणि देखणं असं प्रदर्शन या निमित्तानं सर्वांना पाहायला मिळालं. या इको क्लबच्या प्रदर्शनाचं नियोजन मार्गदर्शक अपग्रेड मुख्याध्यापिका बगाडे मॅडम, त्याचबरोबर इको क्लबच्या समन्वयक संजीवनी यादव मॅडम, इको क्लबच्या अध्यक्षा कुमारी वंशिका कळंबटे आणि त्याचबरोबर सौ अपूर्वा काळोखे या सर्वांनी मिळून केलं. या प्रदर्शनाला शिक्षणाधिकारी योजना श्री किरण लोहार साहेब व सर्व अतिथींनी या ठिकाणी उपस्थिती लावली. सर्वांचं भरभरून कौतुक केलं, शाळेचं भरभरून कौतुक केलं. या प्रदर्शनामध्ये भारंगी, टाकळा, शेगुळ, अळू, फोडशी अशा विविध प्रकारच्या भाज्या लावण्यात आल्या होत्या. या महोत्सवाला खास करून कृषी अधिकारी जयेश काळोखे साहेब यांनी मदत केली. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा झरेवाडी या शाळेनं या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. या निमित्तानं केंद्रशाळा झरेवाडीला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेमध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक मिळाल्यामुळे यावेळी सर्वच ग्रामस्थांचा, शिक्षकांचा सन्मान करण्यात आला, त्यांचं कौतुक करण्यात आलं. अधिकाऱ्यांनी सेल्फी पॉईंटवर आपले फोटो काढून त्याचा देखील आनंद घेतला. अत्यंत सुंदर आणि उत्साहपूर्ण वातावरणात हा सोहळा, ही स्पर्धा संपन्न झाली.
या स्पर्धेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ आशा बगाडे मॅडम, शिक्षिका शीतल केळकर, सरिता आलिम, संजीवनी यादव, रामनाथ बने, संतोष पेवेकर, राजेश गोसावी यांनी मेहनत घेतली. स्वयंपाकी गटात प्रथम क्रमांक नेहा नंदकुमार करंडे, द्वितीय क्रमांक रेश्मा रामचंद्र चव्हाण, तृतीय क्रमांक समिता महेंद्र डांगे आणि उत्तेजनार्थ क्रमांक साक्षी समीर पाडावे, जान्हवी योगेश जोईल. पालक गटामध्ये वैदेही विनोद लिंगायत प्रथम क्रमांक, प्राजक्ता ओंकार आचरेकर द्वितीय क्रमांक, सिद्धी संदीप तांबे तृतीय क्रमांक, दीक्षा दीपक कळंबटे उत्तेजनार्थ, मुग्धा मिनार चव्हाण उत्तेजनार्थ. या सर्वच विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले, त्यांना पारितोषिक देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन झरेवाडी शाळेचे पदवीधर शिक्षक श्री राजेश गोसावी यांनी केले. या उत्तम नियोजनाचे कौतुक श्री किरण लोहार साहेब, शिक्षणाधिकारी योजना, त्याचबरोबर श्री सुनील पाटील साहेब, गटशिक्षणाधिकारी, तालुका रत्नागिरी यांनी केले. नियोजनासाठी हातखंबा बीटचे विस्तार अधिकारी डॉक्टर स्वप्नूर साहेब, त्याचबरोबर केंद्र झरेवाडीचे केंद्रप्रमुख विष्णू पवार सर, त्याचबरोबर विषयतज्ज्ञ वंदना गुरव मॅडम यांनी विशेष सहकार्य आणि मार्गदर्शन केले.